नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आयसीएस महाविद्यालयात रानभाज्या प्रदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचतर्फे सावर्डे धनगरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा मांडवे नंबर एक येथे विविध शैक्षणिक साहित्य आणि वस्तूंचं वाटप. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी घेतले सद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचे आशीर्वाद. ज्ञानदीप महाविद्यालयात सायबर सिक्युरिटी आणि बाल गुन्हेगारी यंत्रणा या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त. सहजीवन शिक्षण संस्थेच्या आयसीएस महाविद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे विज्ञान विभाग आणि महिला विकास कक्ष आणि फूड अँड कल्चर क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी पदार्थ महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आणि परीक्षक सौ नम्रता भोसले, अलका बुटाला, मयुरेश पेठे आणि श्री समर्थकृपा वेरळ येथील महिला मैत्री ग्रुप आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली. कोकणाला मोठं वनक्षेत्र लाभलंय. या वनामध्ये विविध औषधी वनस्पती आढळतात. त्या किती फायदेशीर आहेत हे विद्यार्थ्यांना समजावं हा मुख्य हेतू या कार्यक्रमाचा होता. या कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी भारंगी, सुरण, टाकळा, कुरडू, तेरी, मायाळू, काटोळी, अळंबी, पेवा, रानवेडी इत्यादी सारख्या वेगवेगळ्या रानभाज्यांचे पदार्थ बनवून आणले होते. मैत्री महिला ग्रुप प्रतिनिधी अश्विनी खेडेकर यांनी आपल्या आहारातील रानभाज्यांचं महत्त्व स्पष्ट केलं. मयुरेश पेठे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तसेच भगवद्गीतेमधील आहारविषयीचा श्लोक सांगितला. प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांनी तरुण पिढीसाठी रानभाज्यांचं महत्वाविषयी मार्गदर्शन केलं. सौ नम्रता भोसले, अलका बुटाला आणि मयुरेश पेठे यांनी परीक्षण केलं. यामध्ये श्रावणी शिंदे आणि ग्रुप यांनी प्रथम, सारा मुल्लाजी द्वितीय आणि प्रणाली गुरव आणि ग्रुप यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसेच इतर सात विविध रानभाजी पदार्थांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राखी शेख आणि तेजल बडवे यांनी केलं. कार्यक्रमासाठी डब्ल्यू डी सी प्रमुख Mohite madam, Asma Pangarkar, doctor Chandrashekhar Salunke, doctor Sachin Bhosale उपस्थित होते.
प्रदर्शनामध्ये सर्वांनी रानभाज्यांचा आस्वाद घेतला. प्रमुख पाहुणे, प्राचार्य आणि सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थित हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सहजीवन संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला आणि कॉलेजचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी शुभेच्छा दिल्या.
की आम्ही चार वर्ष हा प्रोग्राम राबवतो आहे, तर खरंच चांगली कल्पना आहे आणि त्याबद्दल त्यांचे पण त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की आजचा काळ असा आहे की मुलं म्हणजे आजची पिढी ना थोडी फॉरवर्ड झालेली आहे. खाण्याच्या बाबतीत एकदम वेगळीच झाली आहे. त्यांना सगळं बाहेरचं आवडतं, चमचमीत खायला आवडतं, घरच्या पदार्थांचं पदार्थांचा कंटाळा येतो. आणि त्यामुळे होतं काय, आईला किती इच्छा असली पारंपरिक पदार्थ करून घालायची तरी काही आईला ते करता येत नाही, कारण मुलांना ते नको असतं. पण आज ही मुलं स्वतः पदार्थ घेऊन बसली आहेत, त्यामुळे विशेष कौतुक की त्यांनाच माहीत झालं की कोणते पदार्थ आणि का खाल्ले पाहिजेत.
भगवद्गीतेत भगवंतांनी अर्जुनाला उपदेश करताना सत्व, तम आणि रा सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांचा उल्लेख केला आहे. त्यातला तम म्हणजे तामसी गुण जो आहे त्याच्यात जर तुम्ही वेगवेगळ्या अतिउष्ण किंवा कटू, आम्ल, प्रमाणात उष्ण असं जर आहार असेल तुमचा तर तुमचा स्वभाव तामसी म्हणजे आळशी होत जातो.
ती बघ, ती बघ. पाऊचवर.
नंतर रजगुण जो आहे त्याच्यात तुमची कामं पटपट करण्याचा तुमचा गुण आहे, पण सत्व म्हणजे सात्विक गुण जो आहे तो तुमचा आहार जर सात्विक असेल तर तुम्हाला ते सात्विकतेकडे जायला खूप मदत होते. आणि हा आहार म्हणजे काय, आपण सात्विकच सगळा आहे. तर हा जो उपदेश दिलेला आहे भगवंतांनी अर्जुनाला, तर तो त्या निमित्ताने तुम्हाला एक दोन शब्द सांगायचा माझा उद्देश होता. बाकी उपक्रम हा अति उत्तम आहे.
chiplun तालुक्यातील सावड धनगरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचं नियोजन स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्यानं शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद कुंभार आणि त्यांच्या सहकारी दीपाली कुंभार यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंडळ अधिकारी शांताराम येडगे यांनी केलं. या कार्यक्रमाला शासकीय विभागात काम करणाऱ्या समाजप्रेमी अधिकारी कर्मचारी यांनी आवर्जून उपस्थित राहून शासनाच्या समाज उपयोगी योजनांबाबत ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमानिमित्त समाज प्रबोधनही झाल्याने स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचतर्फे रामचंद्र आखाडे, भिकू जानकर, वैशाली गोरे उपस्थित होते. या कार्यक्रमात एकूण बावन्न विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साहित्य वाटपाचा लाभ घेतला. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच संघटनेनं सावर्डे धनगरवाडी सारख्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांची दखल घेऊन त्यांना शैक्षणिक मदतीचा आधार दिल्याबद्दल स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं.
रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष, खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष, माजी नगरसेवक, शिवसेना खेड शहर प्रवक्ता सतीश उर्फ पप्पू शेठ चिकणे यांचा वाढदिवस लायन्स क्लबच्या साथीने खोपी येथील काडसिद्धेश्वर महाराजांच्या आनंद मठात जाऊन तेथील मुलांना जिन्नस, भाजीपाला, फळे खाऊ देऊन साजरा करण्यात आला. या प्रसंगी चिकणे यांचा परिवार तसेच लायन्सचे प्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष रोहन विचारे, महेश भोसले, डॉक्टर मरकण, परेश चिखले, संदीप मोरे, मठाचे सर्वे सर्वा डॉक्टर मोरे तसेच शिंदे सर उपस्थित होते. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या समस्या मार्गदर्शन आणि दर्शन सोहळा कांदिवली येथील ठाकूर कॉम्प्लेक्स येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून त्यांचे आशीर्वाद घेतले. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेनं सुरू असलेल्या मरणोत्तर देहदान, ॲम्ब्युलन्स सेवा इत्यादी उपक्रम समाजास प्रेरणादायी आहेत. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा मांडवे नंबर एक येथे विविध शैक्षणिक साहित्य आणि वस्तूंचं वाटप हा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रम गुरुवर्य सद्गुरू वसंत बाबा इचके महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी खेड पंचायत समितीच्या माजी सभापती सुप्रिया पवार, मांडवे ग्रामपंचायतीच्या सरपंच सुनीता कासार, माजी सरपंच नामदेव जाधव, माजी सरपंच सुरेश मोरे, सरस्वती मोरे, शारदा मोरे, सचिन मोरे, मोहन शिंदे, वैभव पवार, शुभम पवार, गजानन आंग्रे तसेच ग्रामस्थ, पालक आणि महिला उपस्थित होत्या. यावेळी किरण विवेक कोंढाळकर यांच्याकडून शाळेला पाण्याचा प्युरिफायर, वैभव गणेश पवार यांच्याकडून सर्व मुलांना छत्र्या, महेश बोधगिरे यांच्याकडून सर्व मुलांना पाणी बॉटल्स, मोहन शिंदे यांच्याकडून वह्या आणि नेत्यांचे दहा फोटो, रेखा विनोद कांबळे यांच्याकडून वह्या, किशोर भुवड यांच्याकडून ढोलकी, सचिन मोरे यांच्याकडून दोन हॉलिजन अशा साहित्याचं वाटप यावेळी करण्यात आलं. तर गजानन आंग्रे यांनी शाळेला दोन शैक्षणिक टॅब देण्याचं घोषित केलं. सर्व देणगीदारांचं शाळेच्या वतीने यथोचित सत्कार करून आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुखदेव पवार यांनी केलं, तर सूत्रसंचालन सहशिक्षक विनोद कांबळे आणि आभार सुनील कटरे यांनी मानले. ज्ञानदीप महाविद्यालयाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग आणि ध्येय संकल्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर सिक्युरिटी आणि बाल गुन्हेगारी यंत्रणा या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे उपस्थित होते.
प्रमुख मार्गदर्शक आहिरे सर तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार प्राध्यापक डॉक्टर उमेश कुमार बागल यांच्या हस्ते करण्यात आला. विवेक आहिरे यांनी सायबर गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण, ऑनलाईन फसवणूक, सोशल मीडिया सुरक्षितता तसेच सायबर सुरक्षा आणि उपाययोजना, बाल गुन्हेगारी याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना इंटरनेटचा सुरक्षित वापर कसा करावा याबाबत मार्गदर्शन करताना सावधगिरीचं महत्त्व पटवून दिलं. इंटरनेट आणि इतर सोशल मीडिया यांचा वापर मर्यादित करून चांगल्या कार्यासाठी त्याचा वापर करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर उमेश कुमार बागल यांनी ज्ञानदीपचे विद्यार्थी इंटरनेट तसेच सोशल मीडियाचा वापर समाजहितासाठीच करतील अशी ग्वाही देऊन ज्ञानदीप एक सुजाण नागरिक घडवण्याचा प्रयत्न करत असतं असं सांगितलं. या कार्यक्रमासाठी ज्ञानदीप औषध निर्माण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुजित नगरे, समीर कदम, अक्षय मोरे, सतीश आंबे, डॉक्टर मच्छिंद्र गोवळकर, सूरज जोगळे, दीपेश निकम, पोलीस कॉन्स्टेबल विकास पवार, महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लठ्ठा तसेच सर्व सभासद आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय कुलकर्णी यांच्याकडून या उपक्रमाचं विशेष कौतुक करण्यात आलं. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता दापोली विधानसभा युवा सेना मार्फत शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम आणि शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त पाळंदे समुद्रकिनारा स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी सर्व युवा सैनिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य शिवानी खानविलकर, युवासेना कोकण निरीक्षक चेतन सातोपे, युवासेना जिल्हाध्यक्ष दर्शन महाजन आणि युवती सेना जिल्हाध्यक्ष सिंधी शिंदे यांनी केलं आहे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे उपाध्यक्ष अविनाश दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा निगडे बोरज नंबर दोन येथील विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, डॉक्टर मरकड, संदीप मोरे, शिक्षक आणि पालक उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.